अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रेक्षक हो, जीवनातील योग्य निर्णय कसा घ्यावा, दत्तगुरूंचे मार्गदर्शन कसे घ्यावे हे आज आपण पाहणार आहोत. जीवन म्हणजे सतत बदलत जाणारा प्रवाह, ज्यामध्ये प्रत्येक वळणावर काही ना काही निर्णय घ्यावे लागतात. रोज आपण छोटे मोठे निर्णय घेत असतो. हे तत्त्व समजून घेतले तर कोणत्याही परिस्थितीत आपण शांत चित्ताने आणि आत्मविश्वासाने योग्य निर्णय देऊ शकतो. म्हणजेच दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार प्रत्येक व्यक्तीच्या आत एक दिव्य प्रकाश किंवा आवाज असतो, जो नेहमी योग्य दिशा दाखवत असतो. आपण त्याला अंतःकरणाचा आवाज म्हणू शकतो. पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्या मनात अनेक विचारांचा गोंधळ सुरू असतो, त्यामुळे हा आवाज ऐकू येत नाही. योग्य निर्णय घेण्यासाठी आपण या आवाजाशी जुळवून घ्यायला शिकलं पाहिजे. असं करण्यासाठी एक साधी पण प्रभावी पद्धत आहे. शांत बसून ध्यान करा. आणि मनाला विचारा, हे मी करतोय ते योग्य आहे का? जर आतून शांतता आणि समाधान वाटत असेल तर तो निर्णय योग्य असतो. पण जर मन अस्वस्थ वाटत असेल तर तो कुठेतरी काहीतरी चूक आहे हे निश्चितच सांगतो. आपल्या क्षमतेपेक्षा मोठे निर्णय घेताना आपण अनेकदा घाबरतो. आपण कल्पना करतो की चुकीचा निर्णय घेतला तर मोठे नुकसान होईल. पण दत्तगुरू सांगतात की जर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला तर ते तुमचे कल्याणच करतील. कधीही भीतीच्या आधारावरती निर्णय घ्यायचा नाही. दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून विचार केला तर भीती ही फक्त मनाची निर्मिती आहे, ती वास्तव नाही. योग्य निर्णय घेण्यासाठी आपल्याला भीतीच्या पलीकडे जावं लागतं. त्यासाठी एक प्रभावी मंत्रसुद्धा आहे. जीवनातील काही निर्णय हे तातडीने घ्यावे लागतात, पण काही निर्णयासाठी योग्य वेळ द्यावी लागते. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार जर निर्णयाबाबत मनात गोंधळ असेल तर थोडी प्रतीक्षा करा, कारण कधी कधी वेळच आपल्याला योग्य दिशा देत असते. महाभारतात एक कथा आहे. अर्जुन जेव्हा युद्धात गोंधळलेला असतो तेव्हा श्रीकृष्ण त्याला सांगतात, शांत राहा आणि आपल्या अंतरात्म्याला प्रश्न विचार. दत्तगुरू हेच सांगतात की घाई करू नका. त्यांनी पहिल्यापासून आपल्याला हेच सांगितलं की घाई करू नका. जर तुमच्यावर कोणता निर्णय घेण्याची वेळ आली, दोन मिनिटांसाठी शांत बसा आणि निर्णय घ्या. दत्तगुरूंचे एक महत्त्वाचे तत्त्व आहे. दत्तगुरूंच्या कृपेने असेही संकेत मिळतात. कधी कधी एखादा निर्णय घ्यायचा असेल आणि अचानक कुठेतरी त्याबद्दल एक संदेश मिळतो. एखाद्या व्यक्तीकडून योग्य शब्द ऐकू येतो. इतरांच्या मतांचा अधिक विचार करू नका. जीवनातील एक मोठी समस्या म्हणजे लोक काय म्हणतील याचा विचार करत बसणं. आपल्याला निर्णय घ्यावा लागतो.
आपल्याला निर्णय घेण्यासाठी म्हणजेच निर्णय घ्यायचा असतो, पण समाज, कुटुंब, मित्र यांचे विचार मनात येतात आणि आपण गोंधळून जातो. आपल्याला त्यावेळी काही करायचं सुचत नाही. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार प्रत्येक व्यक्तीचा मार्ग वेगळा असतो. लोक त्यांच्या अनुभवावरून शिकत असतात. योग्य निर्णय घेण्याइतकं महत्त्वाचं असतं एकदा निर्णय घेतल्यानंतर.
अंतःकरणाचा आवाज येईल. दत्तगुरूंच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा. भीतीच्या आधारावर निर्णय घेऊ नका. त्यामुळे तुमचे सगळे निर्णय बदलून जातील. जीवनातील निर्णय हे सहजतेने घ्यायचे असतात. जीवनातील निर्णय सहजतेने आणि आत्मविश्वासाने घ्यायचे असतील तर दत्तगुरूंची भक्ती करा. योग्य वेळी योग्य मार्ग तुम्हाला ते आपोआपच दाख दाखवतील. दत्तगुरू हे प्रत्येक अडलेल्या नडलेल्याला मदत करतात. प्रत्येक वेळी ते अडचणीतून मार्ग कसा असतो, कसा रस्ता सुकर होईल याचं आपल्याला संपूर्ण माहिती देऊन जातात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.